तर नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळची सुरुवात मी हे जे मातीचे बैल भेटतात तर ते मांडण्यापासून सुरुवात केलेली आहे. तर पिढं घेतलं एक, त्याच्यावर एक आपला जो ब्लाऊज पीस असतो तो आथरला आणि त्याच्यावर हे जे मातीचे बैल भेटतात ते ठेवले आणि एक घोडा असतो तर तोही ठेवला आणि त्यांच्यासमोर असं गव्हाची रास मांडली आणि त्यांना हळदी कुंकू वाहिलं. आता इथे वाजले दुपारचे 3 आणि मी संध्या म्हणजे जे बैलपोळ्याचा जो स्वयंपाक असतो तो करायला घेतला आहे. तर इथे ना सगळ्यात आधी डाळ भिजत घातली, म्हणजे निसून घरची डाळ आहे त्याच्यामुळे मग थोडीशी बघून घेतली आणि सोबतच सोबत साबुदाणासुद्धा गरम करत होते, कारण आज श्रावण सोमवारसुद्धा होता. तर इथे ना पाणी तापत ठेवलं एक साईडला आणि डाळ थोडीशी भिजून दिली 5-1 मिनटं आणि मग धुवून चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून दिली, म्हणजे मग लवकर शिजते आणि कच्ची पण राहत नाही डाळ. तर लाईटही मध्ये ये जाय करतच होती सारखी. तर आता सगळी डाळ शिजत टाकली आणि कुकरचे 3 ते 4 शिट्ट्या करून घेईल. आणि आज केकची ऑर्डरसुद्धा होती, तर मग केक कंप्लीट केला तो आणि नंतर सगळा पसारा आवरायला घेतला. मग हाच पसारा आवरत होते केकचा. आता स्वयं तर इथे आता डाळ शिजली होती आणि व्यवस्थित चेक करून घेतलं तर मस्त शिजली होती. तर आता मी पुरण चाळण्यासाठी घेतले. तर सगळी डाळ जी आहे ती पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून घेतली. म्हणजे तिचं जे पाणी आहे ते एक भांड्यामध्ये स्टोअर केलं आणि डाळ जी आहे ती वर चाळणीवर राहून जाईल. तर ह्या डाळीचे जे पाणी आहे ते फेकायचं नाही, तर त्याची आपण काळी आमटीसुद्धा बनवणार आहे, तर तीही दाखविलच पुढे. तर इथे गूळ घेतला आहे, तो आता जितका लागेल मला तितका गूळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे, किस करून घेतला आहे. आणि डाळ जी आहे ती कुकरमध्येच टाकून घेतली परत. मला जितकी म्हणजे थोडीशी जी डाळ आहे ती काळ्या आमटीसाठी ठेवली बाजूला आणि कुकरमध्ये बाकीची डाळ जी आहे ती काढून घेतली आहे. आणि आवश्यकतेनुसार गूळ टाकला आहे, म्हणजे जितका गोड गूळ असेल तितका कमी टाकायचा आहे. तर हा गूळ जो आहे तो काळा होता, म्हणजे गावठी गूळ म्हणतात त्याला, तो होता. तर मग त्याच्यामुळे याचा कलर थोडा डाऊन होता. तर आता कुकरमध्ये घेऊन व्यवस्थित 10-15 मिनटं लागतील याला व्यवस्थित शिजायला. म्हणजे गूळ जो आहे त्याचं पूर्ण पाणी होऊन एकदम जसं पुरण असतं आपलं तसं प्रकारे होऊन जाईल. तर आता इथे जे पुरण आहे ते शिजत होतं तोपर्यंत मी पुरणाचं पीठ मळायला घेतलं आहे, पुरणपोळीचं पीठ मळायला घेतलं आहे. तर हा व्हिडिओ मी थोडासा सुद्धा स्किप नाही केलेला, फक्त फास्ट मोडवर टाकला आहे, कारण पूर्ण प्रोसेस जी आहे ती तुम्हाला मी दाखवायची होती की रेशनच्या गव्हापासून पुरणाच्या पोळ्या कशा छान पद्धतीने बनवता येतील. तर आत्ता बघा अशा पद्धतीने आपलं नॉर्मल जे पोळ्यांचं पीठ मळतो तसंच मळलेलं आहे मी. तर इथे ना आता एक ट्रिक सांगते तुम्हाला. तर आता ताट बघा माझं किती भरलेलं आहे, हात पण बघा किती भरलेला आहे. तर जोपर्यंत ताट आणि हात स्वच्छ होत नाही असंच तोपर्यंत पीठ मळत राहायचं आहे पाणी लावून लावून. आणि शेवटी एक ट्रिक सांगितलेली आहे बघा, मी तुम्हाला आता दाखवते. तर काय करायचं, थोडासं पीठ आता जेव्हा आपलं मळून होईल तेव्हा थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि तो आहे ना तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्यात तेलामध्ये आणि गुळामध्ये हे पीठ मळायचं आहे. तर नक्की ही ट्रिक वापरून बघा, नक्कीच तुम्हाला म्हणजे पोळ्यांमध्ये बदल वाटेल.
तर इथे पीठ भिजत भिजत ठेवलं आहे आपल्या एक साईडला. डाळ पुरण जे आहे ती शिजत आहे, तोपर्यंत आपण लसूण शिलून घेऊ आणि कांदा जो आहे तो कापून व्यवस्थित भाजून घेऊया. तोपर्यंत एक साईडला मी लगेच भात शिजत घातला आहे, कारण टाईम खूप कमी होता, त्याच्यामुळं मग एक साईडला लगेच भात शिजत घातला पातेल्यामध्ये. आणि इकडे पुरण जे आहे ते अजून शिजताचे, ते थोडं थोडं हलवत राहायचे 5-1 मिनटात, कारण मग खाली डागणार नाही त्याच्यामुळे. तर आता इथे पुरण बी तयार झालं आहे आपलं. मी तवा तापत ठेवला आहे आणि म्हटलं तोपर्यंत जोपर्यंत कांदा खोबरं जे आपलं ते भाजू राहिलं तोपर्यंत पुरण चाळून घेऊ आपलं, म्हणजे मग तवा गरमच राहील तर लगेच पोळ्या करता येतील. तर आता इथे कांदा भाजून घेते मी सगळ्यात आधी थोडंसं तेल टाकून. आणि आता कांदा जो आहे तो थोडासा असा खरपूस झालेला होता, तर मग तो काढून घेतला आणि खोबरं जे आहे ते बारीक बारीक चिरून घेतलं आणि तेही चांगलं थोडंसं भाजून घेतलं. त्यानंतर एक हिरवी मिरची जी आहे ती तोडून मधोमध ती भाजून घेतली. सगळे मसाल्याची जी आहे ती पेस्ट केली. नंतर तेल टाकलं, तेल तापलं, त्याच्यामध्ये टाकलं जिरं, मोहरीचा तडका दिला आणि जी पेस्ट केलेली होती आपण कांद्या लसणाची, तर ती पेस्ट टाकली त्यामध्ये, ती व्यवस्थित भाजून घेतली. त्यानंतर आपल्या घरातले जे बेसिक मसाले असतात तर ते टाकले आणि तेही तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. मसाल्याला जेव्हा तेल सुटलं तेव्हा ते थोडंसं आपलं पाणी टाकलं त्यामध्ये आणि त्याच्यानंतर जे आपण डाळीचं पाणी ठेवलं होतं ते टाकून डाळ जी आहे ती पूर्ण केली. तर इथे मी पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी घेतलेल्या आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे आता मी करते पुरणाच्या पोळ्या आणि चला तुम्हाला कसे वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
तर इथे जे आहे ते माझ्या पुरणाच्या पोळ्या तयार होत आहे आणि तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या जे पुरणपोळ्या आहेत ते मी रेशनच्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहे. तर नक्की सांगा मला की तुम्हाला कशा वाटल्या त्या. आणि चला व्हिडिओ पूर्ण बघा.
ए बाजूला दरे.
तर चला व्हिडिओ आज इथपर्यंतच होता, कारण खूप मोठा झाला असता व्हिडिओ, त्याच्यामुळं मग थोडा छोटाच बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि आजचा स्वयंपाक कसा वाटला तुम्हाला ते पण.